नमस्कार, कशा आहात सगळेजण? तर आज घराशेजारच्या पावट्याला बघा, घराशेजारच्या माळव्याला ही पाणी लावलं या. काल फुला मावशीकडून सगळी ही साफसफाई करून घेतली. फुला मावशी आल्या होत्या काल, तर त्यांच्याकडून ही सगळं चकाचक करून घेतलं. बघा, ही राजगिऱ्याची भाजी आहे. कुणी खाल्ली का ही भाजी? कुणाला आवडते का? तर बघा ही आ नाही नाही, हे बघा आपली हिरवी मिरची बघा, ह्या किती लागले त्या हिरव्या मिरच्या दिसते त्या का? बघा हे बघा लागले त्या थोड्या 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 लागले त्या हिरव्या मिरची. बघा किती लागले ते बघा बरं. काल ही फुला मावशीकडून सगळं गवत काढून घेतलं. ह्याच्यात जेवढं तण आलं का नाही सगळं काढून घेतलं. वांग्याला वांगी काय लागली नाही ती. वांग्याला बघा अशी बारीक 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 वांगी लागते ती. हो ही तुम्हाला दाखवते. हो ही अशी बारीक बारीक वांगी लागते ती, पण वांग्याची बारीक बारीक वांगी होऊन गळून जाते ती. हो मग आज पण ह्याला औषध मारायचं या. काल ती पावटा किडलेल्या पावट्याला औषध मारायला आज माणसं आले ते दोघंजणी. ही बघा ही वांगी आहे ती. भाजी संपली, शापूची भाजी, कोथिंबीर कुठं कुठं आहे थोडी थोडी, तेवढीच आपल्या मी लागली का अर्जंट लागली का घेऊन जाते. बघा हे चवाळीला चवाळीच्या शेंगा पण लागले त्या. ह्याच्यावर पण आळी पडली या. ह्या त्या दिवशी चिरंगाटान का नाही सगळ्या ह्याला रोग लागलाय भाजीपाल्याला. हो का हे सगळं फुला मावशीनं काढून दिले, गच्च भरलं होतं नुसतं गवतानं. ही गवारी ह्याच्या शेंगा त्या. हो का ती पुढं ढिगारा दिसतो का, तेवढं गवत काढलंय. तर ह्यानी गेलेत गावात, त्यांचं काय काम आहे वाटतं म्हणून. मग ती फवारा मारायला आले ते ना, त्यांच्याकडे जा म्हणले ते मला. बघूया आपण जाऊया त्यांच्याकडे. ती फवारा मारताना कसं आहे ती कुठं थोडंसं चुकलं का नाही आणि तिथं आळी असली का मग परत अजून ती आळी वाढती थोडं कुठं राहिलं तरी. आमच्या गावाला मोठा पाऊस तर पडलाच नाही, अजिबातच पडला नाही. काय काय ठिकाणी पूर आलं पावसानं, पण आमच्याकडे मोठा पाऊस पडला नाही. 2-3 दिवस रोग लागला बारीक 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 पावसाचा, त्याच्यामुळं आमच्या पावट्याचं नुकसान लय झालंय. तर आपण जायचं पावट्याकड. हे बघा ह्या वर्षी ऊसाची वाढ पण झाली नाही बघा आमच्या. दरवर्षी एका एकरात आमचं 80 टनाचं ॲव्हरेज आहे बघा, 80 टन निघतं. ही मका, मका पण यावेळेस वाढली नाही.
ह्या वेळेस काय निघतोय काय माहित ऊस. खोडवा आहे हा, हे गेल्या वर्षी तोडलेला आहे, खोडवा आहे. वाढला ना ह्यावेळेस, कसलाच वाढला नाही. पाऊसच नाही तर काय वाटतोय. पाणी देऊन देऊन माणूस किती पाणी देते या. आणि पावसाच्या पाण्यात आणि मोटरन दिलेल्या पाण्यात काय फरक आहेच का नाही. कसं आहे आमच्या गावाकडचं वातावरण बघा, छान आहे ना. तर बघा इथं आहे, इथं दोघं जणी फवारा मारायला आले. तर एकटा कुठं गेला बरं, कुठं गेलं काय माहीत. हे दारू पिऊन आलाय, कामाला गडी सुद्धा भेटत नाही. तर हे दारू पिऊन आलाय गडी डुलत डुलत. आता हे फवारा कसा मारतोय काय माहीत, कुठं मारतोय आणि कुठं चुकवतोय या. बघा हे बॅलरमध्ये औषध केलंय. ही फवारा मारलेला दिसतोय का? कुठे गेला अजून एक माणूस? काय खरं नाही बाबा, ह्यांच्या विश्वासावर काय करायचं म्हटलं तर अवघड आहे. कसं आहे अहो, पाठीमागच्या 4-5 दिवसात फवारा मारलाय तरी आळी कमी आली नाही. आता बघा कसं तर आम्ही औषध आणलंय जाऊन. ह्यानी फवारावाल्याने तर फवारा नीट मारला पाहिजे का नाही. हो हे अशी फुलं जळले ती नासून. पावट्याला शेंगा आहेत हो भरपूर. अजून एक 4-8 दिवसांनी तोडायला येईल. हो का, ही अशी पावट्याला कीड आहे, दिसली का? हो का, हे शेंगा गळल्या त्या. फवारावाला लागला डुलायला फवारा मारत मारत. आता हे कुठं मारतोय आणि कसा मारतोय होतो का ती दिसला का? माझं मालक पण गेलं ह्यांच्यावर ध्यान ठेवायचं सोडून. एका जाग्याला उभं राहिल्या बघा ती, कसा फवारा मारतोय कोणास ठाऊक. बॅलरमध्ये औषध केलंय. इथं कोणाची तर पाईपलाईन लिकेज दिसते. हो बाई, औषध केलंय. हो गं, हे काय औषधं पण मग लय महाग झाले ते औषध आता, पहिल्यासारखं काय राहिलं नाही. आलाय आलाय पंप संपलेला दिसतो या.
पंपातलं औषध संपलंय, आता यायला लागलाय माघारी. सांगते की त्यासनी चुकवू नका म्हणून. दुसरा गडी कुठे गेला काय माहीत. काय दारुडी माणसं कायम डुलत असते ती. होय, कसा पावटा तुमच्या इकडे पावट्याचा कसा दर आहे हो? आमच्याकडे तर 30-35 रुपये किलो आहे वाटतं. तुमच्याकडे कसा आहे पावटा?
आता आम्हाला ते आडवं लागतंय जरा.
आलाय दुसरा गडी पण आलाय, थांबा जरा. धुंजीराव, अहो चुकवू नका, चुकवू नका म्हणलं.
आणि मी दगडाची फोन करून आलो सर.
हा, अगोदर आळी काय आपली कंट्रोल मध्ये ये नाही बघा.
आणि मी घरी माझ्या मारते नाही आम्ही.
आता तुम्ही काय टाकू बिकून आला असला म्हणजे.
राम राम.
अहो पावट्यानं लय टेन्शन दिलं या एक.
हो
पहिला मला फोन होत्या.
हा नाही फवरा की तुम्ही बापून फवरा किंवा तुम्ही फवरा.
काय झाले?
नव नव मग चुकवू नका म्हणलं हो कुठं.
फोन करून मी आलोय
नाही नाही
बरं बरं असू द्या.
दगडाची. कुठनं राहिले ते?
जोडीदार आहे का नाही?
नाही, असू द्या ते बरं का, त्याचा व्यवसाय बी आहे की त्याचा बी.
नाही नाही, असले फवारा मारायला जाते तर मला माहिती आहे की ती.
माझा पण हाय पर असला नाही.
मग कसलाय?
दर 100 रुपये दर आहे मार्केट.
होय, तुमचा 100 रुपये किलोवाला आहे
यानं वेगळा केला या
नाही नाही, सगळा हेच झालं, मी वेगळा केला.
वे. मग
जरा खाली दंडात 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 व्हायची,
हा गेला का तुमचा पावटा काय?
होय, दोन वेळा केला.
ए दंडात व्हायची, दंडात
का
कसं आहे माहिती आहे का? अव
लय उंचीवर
दुकान जातो की असं.
भरा भरा. ती काय झालंय बापूला माहिती, पावट्याला लय आळी पडली.
लय म्हणजे
मागच्या 2-4 दिवसात मी जाताना बघ.
मारलाय फवारा.
मारलाय फवारा हो,
मागच्या 2-4 दिवसात पाहिजे होतं, पण पावसानं साथ दिली नाही आपल्याला.
हा बापून मारला होता.
मारलाय घेऊ फवारा.
इकडं पलीकडे घेतला का ह्या पलीकडच्या साऱ्यात?
हो हो, करताय.
वरलीकडनं खालीकडे आलो शेजनी आले.
आलाय वी.
हा.
शेजानी मारा, चुकवू नका. मी सांगते म्हणून रागाला येऊ नका. आपलं कसं वाटतंय?
नाही की
नाही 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 नाही, ए, तसं नाही मनीषा, हे पाहुणं बरं का, तसं नाही, त्यांचं घरचे
हा नाही नाही, माहिती आहे तर पाहुणे आपल्या होती कामाला नाही हो.
दम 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 हल
आम्ही केलं नाही बरं का
हा कुठला आहे
नको.
सगळं.
तुमचा काळा पावटा?
हा.
100 रुपये किलो आहे का?
हो.
होय.
मायऱ्या नेते.
कोण
मायऱ्या
माहेऱ्या आपल्या गावात
गावात विकतो का?
मार्केटला.
आता मयूर मार्केट करायला लागला का?
हो, ते
खरं
करते
मायऱ्या ना मग
मग?
करते करते.
पाट्याचा मायऱ्या नामपटला नातू ती.
होय. हा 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 हा. आता ह्या पावट्याला कसा आहे? अरे
त्याला 30 का 40 रुपये दिला.
दादा आपला वाढेल का ना त्या टायमाला?
काल 60ने गेला वाटतं सुकाला, 60.
किती? 60 न?
हा, कमी जास्त वाढणार हो पावसा पाण्यावर.
कमी जास्त होते.
खरं मग बापू आपला रेट घावल का नाही व?
गावल की हो.
आता उद्या त्याला बघा, आम्ही तिकडे गेलो का नाही, आज कर खाऊन येतो बापू.
घेऊन या पोळ्या बिळ्या.
हा, पोळ्या नाही, तिकडे मटण असतंय.
<laughs> बर बर, घेऊन या मग.
उद्या याला घेऊन येते की. आपण ऐका, काल पोळा झालाय, कालच जायचं होतं आम्ही, पण आज करीला.
आज पोळा आहे. नाही, आज आमुष आहे. आमुष्याला पोळा असतो ना.
काल काल पोळा झाला, आज कराय.
काल काल झाला तर.
काल आमुषा होती.
काल झाला तर काल झाला.
कारण आज पण आमुष आहे. हा, असं त्यामुळे
हा, मग आज कराय. मग बापू उद्या सकाळ सकाळ का ना आपली बारकी मोटर चालू करून पाणी लावा इथं. परवा दिवशी पावटा तोडायचा आहे. बघून बघून शेंगा आल्या त्या.
आले ते.
आलेले घेतलेच पाहिजे, आलेले घेतलेच पाहिजे.
हा हा, घेऊया.
ठेवून काय करता या?
काय रेट मध्ये घावलं तर घावलं. आता बघा की पुढे गेल्या का काय.
नाही नाही, परत जर हे झालं का नाही, परत जरा पिवळं होतंय, मग त्याला मार्केट नाही.
आता थांबा, हा थांबा, आता तुम्हाला दाखवते आम्ही दोन चार बघितलं ना.
नाही, बघितलंय बघितलंय मी, आलेले बघितले सांगा बरं का, आलेले मी बघितले.
हा आता ही शेंगा सोळा झुंजीराव, थांबा. हा, हे असंच पाहिजे बघा.
मग अशालाच दर आहे बरं का, दर
सोलाई सोलाई ती. हा
अहो हाय तर,
अशालाच आहे.
हाय ना.
हां, तसं काही ते दोन तोडं झाले सुखाचे.
आपलं एक आलाय बापू, बघा बरं ही आलाय ना.
हो काही ठीक आहे, आलायच तर.
आलाय तर.
मग बघून बघून तोडूया.
कावळ्या ठेवायच्या मागं मोठे मोठ्या तोडायचे.
हा, काय एक दोन तोड होतील, काय होईल ते होईल.
नाही नाही
काय या बा, पहिल्यांदा थोडीच जाणार आहे, पहिल्यांदा थोडीच जाणार.
थोडी जाणार आहे ना,
नाही नाही, तरी बरेच निघाल शेंगाने,
नाही नाही, बरीच जाणार की.
तरी पण एक चांगली 50 किलो तर निघाली.
हा, हो का, खून करत जावा पाहुणं.
जास्त निघेल. फोन करून आलो की
हा, खून करायची.
दगडात.
तू कुणा का म्हणजे आपली आता आली.
नाही नाही नाही, तसं नाही.
होय बापू, कमी आली का आली जरा
हा, आळी कमी झाली. आपण काय काय शेंगाला लई ठोसाली, बघितल्या, लई ठोसाली.
शेंगा? हा,
तुम्हाला जाऊ का काढून?
कसं करायचं बापू मग आता?
नाही हो, आता होते केलं.
होतंय ना. हा, ही फुल चिकटले हो का ही ना एक नासली या.
अहो अहो, कसं होतंय माहिती का, एका संघ दुईला ऐब लागतोय.
हा, जाऊ दे, आपल्या नशिबात काय असेल ते असेल, हाय का नाही?
असेल त्या.
जेवढं नशिबात आहे तेवढं मिळणार बघा, आणि नशिबात नाही ती.
हो या, आम्ही तुम्हाला हे का निम्या रात्री जरी हाक मारली तरी आम्ही स्वतः गंडवणार नाही का? ह्याला हे का तुमचं चांगलं होऊ द्या.
बापू आमचा तुमच्या ऐका, आमचा तुमच्यावर बापू लय विश्वास आहे, कळलं का?
<laughs> नाही करत आहे.
हा, लय विश्वास आहे. विश्वास नसता तर काल तुम्ही आज फवारा मारूया म्हणला.
नाही म्हणलं काल तर तुला बरं का दारू जोड जाते.
ऐका, आपल्या अण्णा नाही, आपल्या पावट्याचं एवढं नुकसान आहे, पण तुमच्या विश्वासासाठी आम्ही एक दिवस थांबलो का नाही?
होय की नाही? पण ऐकून घ्या ऐ सुनबाई, आपल्याला ते म्हणायचा उद्देश नव्हता, आपल्याला जुळणारच नव्हतं.
हा,
कसं झालं माहिती का, दारू जातात.
कालवी. हा, मोबाईल घावला का?
मोबाईल दिला की, आणला की घरात.
हाया, कुठं आहे? हाय, सासूबाई लपून ठेवलाय.
<laughs> अयो
सासूबाई म्हणल्या सांगू नका बापूच्या. म्या म्हणलंय द्या, म्हणलंय धनश्रीचा अभ्यास आहे ना बापू आपला.
नाही नाही, असू दे.
उद्याच्या परवा उद्या सकाळी पाणी तेवढं द्या.
बर बर बर, ठीक आहे.
हा, काय येतील तेवढं.
काय याला पावट्याला द्यायचं का पाणी?
हा, पावट्याला सकाळ सकाळ तेवढं.
बर बर बर, चालतंय चालतंय.
ही तोडू का कडकी ती?
तोडा की, तोडून टाकायचं आणि काय करायचं ठेवून?
लय किडलाय माल, असू द्या. आळी लय झाली अहो. त्या दिवशी फवारा मारला होता.
दाट घे फवारा, दाट घे, दाट फवारा जरा घे.
हा, एक दोन का कमी होती का नाही?
हा, मग ती आळी
कमी होती हो लगेच.
फवारा मारला की.
येऊ का येऊ.
कसं झाले त्याच्यामुळं पाईप आपलीच लिकेज झाली.
हा, इथं पाईपलाईन कोणाची लिखायची आहे का बापू? आपली नव, आपली मोटर नव्हती ना? आ,
आपली पाईपलाईन लिकेज आहे तर.
आपली आहे का?
हा, नवी पाईप आम्ही मागं बसवली ना इथं वर आणि तुम्हाला तो मागं दुनिया या.
होय.
ही काय आपली लिकेज झाली,
हा हा.
आपलीच झाली. बघून बघून.